Shreshth Maharashtra Mahila Sanman मध्ये तुम्हाला Shreshth Maharashtra Influencer अवॉर्ड मिळाला, तर कसं वाटतंय?
आनंद वाटतो मला, छान वाटलं.
खरंच तुमच्याकडे बघून असं वाटतं की वय हा फक्त आकडा आहे आणि कुठल्याही कष्ट केले तर कुठल्याही वयात तुम्हाला प्रसिद्धी मिळू शकते. तुमचे YouTubeवर 1.7 मिलियन सबस्क्रायबर्स आहेत, शेकडो फॉलोअर्स आहेत Instagramवर, तर कसं होता तुमचा हा प्रवास?
आता काय कोरोना काळामध्ये काही कामं नव्हते, असे शेतात बी कामं नव्हते काही. मग घरी असं आपलं बसल्या बसल्या कुठं जायचं नाही काय नाही. मग नातू म्हणला माझा, ताई एक दिवस पावभाजी बनव. म्हणलं आता येईल का बाबा मला बनवता. मग त्यांनी मला त्या फोनला 2 रेसिपी दाखवल्या. मग म्हणलं याच्यापेक्षा मी भारी बनवीन. मग बनवली पावभाजी. मग खूप आवडली सगळ्यांना, घरातल्यांना आमच्या. मग म्हणलं ताई आता ना आपण ना अशा युट्यूब चालू करू. म्हणलं आता मला काही कळायचं बाबा युट्यूब नाही. म्हणे तू नुसती बनवून दे आणि मी आपलं हे करीन. मग आम्ही बनवायचो कोड्या कोड्या भाज्या बनवायचो. मग आता मेन तर मग मी लोखंडी तव्यात कारलं बनवलं, इतकं छान झालं ना, ते खूप बाळांनी पाहिलं. आणि तिथून पुढं मग आम्ही सुरुवातच केली बनवायची. आता ती चालता चालता खूपच चाललं.
तुम्ही स्वतःचे मसाले पण तुम्ही बनवता, त्यानंतर रोजगारही देतात महिलांना, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा, काय करायचं काम करायला काही हे नाही. पण मग मी मसाले भाज्या करायचे ना असे, मग सगळे बाळ बघायचे माझ्या भाज्या, म्हणायचे आजी तुमच्या भाज्या लई मस्त असतात, तेजदार असतात, तुम्ही कोणते मसाले वापरतात? मग मी म्हटलं मी वर्षाचा माझा करून ठेवते म्हणलं मसाला घरी. म्हणे मग आम्हाला देतात का? देईन म्हणलं. मग आम्ही ठरवलं माझ्या नाताने मी म्हणलं, मग आमच्या घरच्यांचं सगळं ठरलं, म्हणलं आपण बनवून देत जाऊ त्यांना. मग सुरुवातच केली बनवायला. मग बनवता बनवता आता माझ्याकडं कांदा लसूण मसाला ते बी, अजून आपला खडा मसाला आहे, शेंगदाण्याची कुरकुरीत सोलापुरी चटणी ती पण आहे, आणि आपली तरीची मिरची 4 आटम आहेत, आणि 5-6 बाया अशा आम्ही सगळे मिळून बनवितो.
तुमचे व्हिडिओज लोकांना इतके आवडतायत, इतका प्रतिसाद मिळतोय तुम्हाला, काय वाटतं तुम्हाला, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
बरं आहे, मला तर वाटतं मी एवढ्या वयात करीत आहे ना, तसं मुलींनी बी करावा नाही का. मी तर माझं इतकं वय असून मी करीते, आणि मग त्यांनी पण करायचं. चूल आणि मूल धरून बसूच नाही, जरा बाहेर निघावा नाही का, नवऱ्याच्या हाताला हात देऊन काम करावं. मला तर हेच वाटतं, 4 पैसे मिळते. आता मी एवढ्या वयात करीते, माझे आता किती माझे इथं पण बायांना रोजगार मिळतो.
करायचं कामाची कोणची लाज आहे का माणसाला?
बरोबर.
मग त्याला काही वय आणि लागत नाही, शिक्षणाची भीत लागत नाही.
तुम्ही आजच्या म्हणजे खरंच तुमच्याकडे बघून मला माझ्या आजींचीच आठवण येते आणि म्हणजे इतक्या या वयात पण तुम्ही इतके तंदुरुस्त आहात, इतकी एनर्जी आहे तुमच्यामध्ये. आजच्या पिढीला तुम्ही काय सांगाल?
काय आता त्यांनी बी आपलं आता आमचं पहिलं खाण्यापिण्यावर बी असतं ना, नाजूक खाल्लं का नाजूकच राहते नाही का? असं तर आमच्यासारखं तर तुम्ही खायचे बी नाही, तर आमचं काय साध्या घुगऱ्या बिगऱ्या अशी ज्वारीची भाकर हेच खायचो. आणि मग मला काय वाटतं त्याच्यात बी थोडं हे बी खायचं ना तुम्ही बी. हा मग नुसतं वरण भात खायचं काय त्यांनी मागितलं का माणूस बी माणसावानी.
खातो खातो एकदम पौष्टिक जेवण खायला. <laughs> बरोबर, धन्यवाद. Thank you so much.